ते अशी आहे की हा लोकांच्या जीवाशी खेळतात. त्या दिवशी मी थोडक्यात बचावलो. ही माझ्या हाताची अवस्था आहे. हा माझा हात आहे ना, सात ते आठ ठिकाणी फ्रॅक्चर झाला. सगळं पूर्ण सगळे सांधे सगळे निखळले, सगळे हे लिगामेंट्स वगैरे. हे आमच्या आमदार साहेबांची आणि इथल्या लोकल नेत्यांची ही कृपा आहे. इथे तोल गेला माझा ह्या रस्त्यावरून इकडे येत असताना. ज्यावेळेला ही सगळी माणसं राहिली होती, बारा हजार घरं आहे ती, प्लस अजून नवीन प्रायव्हेट बांधकाम झालं त्याचं वेगळं, एवढी एवढी माणसं ज्यावेळेला इथे राहायला येतील, कमीत कमी अजून ह्याची लोकसंख्या जर का आपण त्या विचार जवळजवळ दीड लाखांची लोकसंख्या वाढणार आहे. त्या केसमध्ये किमान तरी अजून पाच ते सहा हजार गाड्या वाढतील, काय अवस्था होईल विचार करा.
नमस्कार, मी सुनील कातारे, Maharashtra News छत्तीस मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमीच चर्चा करत असतो. आज आपण खारघरमध्ये आहोत. खारघर कॉलनी फोरमचा लढा प्रॉपर्टी टॅक्सबद्दल पी एम सीच्या माध्यमातून चालू आहे. एकीकडे पाहायला गेलं तर प्रॉपर्टी टॅक्सचा दुहेरी कर लागला जातो आणि त्याविरोधात अनेक प्रश्नावली तयार झालेली आहे. लीना गरड मॅडम आपल्या सोबत आहेत, कॉलनी फोरमच्या अध्यक्ष असणाऱ्या आणि गेल्या अनेक वर्षापासून त्यांचा वारंवार लढा असणारा. आज आपण Maharashtra News छत्तीसच्या माध्यमातून काही गोष्टींवर नजर टाकणार आहोत. नागरिकांसोबत प्रशासनाच्या काही गैरव्यवहाराच्यामुळे नागरिकांना खूप अडचणी समोर येत आहेत. पनवेल महानगरपालिका, सिडको प्रशासन यांच्या हँडओव्हर करण्याच्या या जबाबदारीच्या याच्यामुळे नागरिकांचा अक्षरशः का नागरिकांना अनेक गोष्टी गोष्टींना सामोरं जावं लागतंय. त्याच अनुषंगाने आपल्यासोबत लीना गरड मॅडम आहेत. मॅडम, तुमचं सर्वप्रथम स्वागत आहे. काय सांगाल, आज या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून तुमचा कॉलनी फोरमच्या माध्यमातून प्रॉपर्टी टॅक्सच्या दुहेरी करावर आतापर्यंत नेहमीच विरोध करण्यात आलेला आहे. काय सांगाल, काय भूमिका आहे तुमची?
आपल्या सर्वांनाच माहिती की गेले तीन वर्ष झाले पनवेल महानगरपालिकेने सत्ताधाऱ्यांनी आपल्यावरती अवाजवी, बेकायदेशीर, दुर्लक्षित प्रभावाने दुहेरी कर हा लावलेला आहे आणि त्या कराला संपूर्ण पनवेल महानगरपालिकेतील जनतेने आणि मी स्वतः विरोध केलेला आहे. आपला न्यायालयीन लढाई पण चालू आहे आणि आपली शेवटची हिअरिंग ही सव्वीस मार्चला झाली आणि त्या हिअरिंगच्या दरम्यान आपल्याला सु म्हणजे आता ह्यापूर्वी आपली सहा मार्चला हिअरिंग झाली, त्यावेळेस चीफ जस्टिस आमचे त्यांनी आपल्या बाजूने बोलले आणि पण महानगरपालिकेचे जे लॉयर आहे कुंभकोणी त्यांनी कुठेतरी आम्हाला वेळ द्या म्हणून वेळ मागून घेतली आणि सव्वीस मार्चला आपली नेक्स्ट हिअरिंग झाली. तर त्यावेळेस त्यांनी थोडं ट्विस्ट केलं. ॲक्च्युली आपल्या बाजूनी लढाई चालू होती, चीफ जस्टिस आपल्या बाजूने बोलत होते, पण कुठेतरी कुंभकोणी साहेबांनी आपली पहिली जी खारघर फेडरेशनची केस होती मालमत्ता कराची, ती एक वर्षापूर्वी डिसमिस झाली होती बॉम्बे हायकोर्टामधून.
हां, ओके,
मग त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये ती केस फाईल केली परत.
फाईल केली.
तर त्याच्या त्या केसचा रे रेफरन्स देऊन आपलं जजमेंट थांबवलं. त्यांचं असं म्हणणं होतं की सुप्रीम कोर्टाचं जे जे काही असेल जजमेंट असेल ते येऊ द्या, मग आपण ह्याच्यावरती जज जजमेंट देऊया.
ओके,
तर आता सध्या आपली लढाई सुप्रीम कोर्टामध्ये काय होतं त्याच्यावर आपण थांबलेलो आहोत.
नक्कीच पाहायला गेलं तर मॅडम, पाहायला गेलं तर खारघर, पनवेल, नवी मुंबई शहरामध्ये अनेक नागरिकांचा तुमचा पाठिंबा आहे. अनेक नागरिकांनी प्रॉपर्टी टॅक्स भरल्याचा भरताना तुमच्या पाठिंब्याला सपोर्ट दाखवलेला आहे, त्यांचे देखील आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. परंतु एकीकडे पाहायला गेलं तर आमदार प्रशांत ठाकूर यांच्या माध्यमातून अनेक विविध ठिकाणी बाईट्समध्ये अनेक वेगवेगळ्या प्रश्नांवर प्रॉपर्टी टॅक्सच्या मुद्द्यावर वेगवेगळ्या प्र तुमच्या निदर्शनास आल्यात, काय सांगाल त्या भूमिकांबद्दल?
नाही, आपल्यावर सरासर अन्याय झालेला आहे. कारण की आपण बघाल तर पनवेल महापालिका क्षेत्रामध्ये एकतीस हजार प्रॉपर्टी ओनर्स हे गावठाणमधले आहेत. जिथं जी एकोणतीस गावं होती त्यात त्रेस ग्रामपंचायत होते त्यातले हे लोकं होती आणि अडीच लाख मालमत्ता धारक हे सिडको कॉलनी एरियामधले आहेत.
बरोबर,
तर इथे काय झालेलं आहे की पनवेल महानगरपालिकेने सत्ताधाऱ्यांनी एकतीस हजार प्रॉपर्टी ओनर्स आहे त्यांना section one twenty nine A as per Maharashtra Municipal Corporation Act ही त्यांना सेवा दिलेली आहे, तो लागू केलेला आहे.
हां,
पण तोच ॲक्ट आपल्या सिडको कॉलनी एरियातील जनतेवर लागू केलेला नाही आहे. तर हा खरंच का दुजाभाव आहे, डिस्क्रिमिनेशन आहे. किंवा का आपण आम्ही पण ग्रामपंचायतीचा भाग होतो, सिडको कॉलनी एरिया असेल किंवा गावठण भाग असेल, दोन्ही पण भाग ग्रामपंचायतीचा भाग होते, दोघांनाही सेम नियम लागू करायला पाहिजे होता.
बरोबर.
तुम्ही इथं कुठेतरी भारतीय संविधानाची पायमल्ली केलेली आहे, नियमाची पायमल्ली केलेली आहे. तुम्ही ह्या सेक्शनचा लाभ आम्हाला दिलेला नाही आहे, त्याच्यामुळे हा कर तुम्ही आम्हाला आमच्या डबल ला लावलेला आहे.
नागरिकांसोबत अशा प्रकारचा छळ देखील या ठिकाणी होतो. एकंदरीत पाहायला गेलं तर तुम्ही विचारलेला थोड्या वेळापूर्वी पनवेल महानगरपालिका आणि सिडको यांच्या कामाचा जो लेखाजोखा आहे त्याच्या ह्याच्यामध्ये नागरिक पेच पेचला जातोय. फेज थ्रीचा नवीन तळोजा फेज थ्रीमध्ये या सगळ्या गोष्टींचं ओपनिंग फक्त रस्त्याच्या बांधकामामुळे थांबलेलं आहे आणि नागरिकांना तिकडे अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. आणखी त्याच उद्देशाने तुम्ही काय सांगाल, नागरिकांचा हा रोष एकदम मोठ्या प्रमाणात होतोय, कॉलनी फोरमच्या माध्यमातून तुम्ही त्या फेज थ्रीच्या आणि त्या पजेशनच्या माध्यमाकडे तुम्ही कसं पाहता?
खरं तर पाहतोय आपण की इथे तळोजा फेज म्हणा किंवा Kharghar sector thirty five forty असेल, हा डेव्हलपिंग झोन आहे.
बरोबर.
ते भरपूर नवीन नवीन बिल्डिंग्स येत आहेत, पण बिल्डिंग्स तुम्ही आणताय पण पाण्याचा सोर्स तर काहीच नाही आहे.
हां.
इतकं त्रास आहे, नाहक त्रास पाण्याचा होतो आहे. तुम्ही बिल्डिंग आणताय, पैसे कमवताय, पण लोकांना तुम्ही पाणी देत नाही आहे. हे खूप मोठा तुम्ही अन्याय लोकांवर करताय. तुम्ही एकतर बिल्डिंग नवीन बांधू नका की परवानगी देऊ नका, तर असाल तर पाणी द्या लोकांना.
बरोबर.
आता हा न न नवीनच तुम्ही आता नवीन अन्याय तुम्ही केलेला आहे लोकांवरती की रोड नाही आहे तुम्ही बिल्डिंग बांधताय, हा कुठला प्रकार आहे?
अगदी बरोबर.
पाणी नाही आहे बिल्डिंग बांधताय, रोड नाही आहे बिल्डिंग बांधताय, म्हणजे तुम्हाला तुम्ही ॲज अ बिल्डर काम करताय. तुम्हाला कुठे पैसे कमवायचेत फक्त, पण लोकांना काही सेवा सुविधा तुम्हाला द्यायची नाही आहेत.
नक्कीच मॅडम, पाहायला गेलं तर विकास कामाचा आढावा घेताना विकास शोधावा लागतो अशी परिस्थिती नवी मुंबईच्या अनेक ठिकाणात पाहायला मिळते. कॉलनी फोरमच्या माध्यमातून येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपली काही विशेष पावलं असतील, विकासाकडे पाहताना नक्कीच आपला काही वेगळा दृष्टिकोन असेल का? नागरिक देखील या माध्यमातून तुम्हाला जोडले जात आहेत, नागरिकांना देखील काही विशेष आव्हानं असतील का?
नक्कीच आता येणाऱ्या निवडणुकांमध्ये मी तर हेच सांगेल की जे लोक आता स सत्तेमध्ये होते पण त्यांनी कुठलीच विकासाची कामं केलेली नाही आहेत. आपल्याला मालमत्ता कराचा जो ज्वलंत विषय आहे त्याच्यावर कुठले तोडगा काढलेला नाही आहे, हा तिढा सुटलेला नाही आहे. मग कुणीही आताच्या सत्ताधाऱ्यांना कुणीही मत देऊ नका. आपल्याला चेंज पाहिजे, आपल्याला विकास घडवायचा तर आपल्याला सेकंड ऑप्शन बघावं लागेल. म्हणून आपण मी तर सांगेल की कुणी जनतेनी भारतीय जनता पार्टी असेल किंवा इथले जे सत्ताधारी असतील त्यांना वोट करू नये, बदलाव आणा आणि आपलं संघटन करा, तयार करा, आणि विकास निश्चित होईल.
नक्कीच मॅडम, पाहायला गेलं तर अनेक महानगरपालिका आहेत, नवी मुंबई वगळता अनेक महा- महानगरपालिका आहेत. त्या महानगरपालिकेमध्ये प्रशासनाने वेगवेगळ्या सवलती देऊन नागरिकांना सोयीसुविधा सुलभ आणि मोकळ्या प्रमाणे उपलब्ध होतील अशा योजना केलेल्या आहेत. परंतु पनवेल महानगरपालिकेमध्ये या ठिकाणी या योजनांना कुठेतरी विलंब लागतोय. तुम्ही या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या साहेब साहेबांकडे आणि त्या सगळ्या कार्यप्रणालीकडे भेट दिली होती, काय त्याच्या मागचं समीकरण आहे?
आपण पाहिलं तर मागच्या वर्षी एकनाथ शिंदे साहेबांनी डो कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमधील जी मंगल लोढा यांनी पलावा सिटीचं नियोजन निर्माण केलेलं आहे, त्या पलावा सिटीला त्यांनी एम आर टी पी ॲक्टच्या under six sixty six percent rebate दिलेला आहे.
ओके.
तर आमची मागणी हीच आहे की पनवेल महानगरपालिका ही पण सिडकोनी निर्माण केलेली महानगरपालिका आहे, सिडकोनी निर्माण केलेलं शहर आहे. तर इथे पण तुम्ही as per Palava city M R T P ॲक्टच्या under सहासष्ट टक्के रिबेट आम्हाला दिला पाहिजे. तर ही मागणी आम्ही स्वतः मुख्यमंत्री साहेबांना केली होती, पण साहेबांकडून आम्हाला कुठल्या प्रकारचं आश्वासन मिळालेलं नाही आहे किंवा कुठल्या प्रकारचं रिलीफ मिळालेलं नाही आहे.
अगदी
तर आणि सोबतच पुण्यामधील नांदेड सिटी सिटी तिथे पण अजितदादा पवार यांनी पण तिकडले त्या सिटीला under M R T P act रिबेट दिलेला आहे, तर त्याच धर्तीवर आम्हालाही रिबेट मिळावा अशी आम्ही मागणी केली होती. तिथूनही आम्हाला काहीसुद्धा दिलासा मिळालेला नाही किंवा रिलीफ मिळालेली नाही आहे.
अ, हे समीकरण प्र- सत्ताधारी पक्षांच्या समयीत जोडलेले आहेत का, कसं पाहता?
तेच वाटते, तुम्ही जर आहात पॉवरमध्ये तर तुमचं काम आहे ना लोकांना रिली रिलीफ द्या, तुम्ही लोकांना अन्याय करू नका.
हम्म. बरोबर.
कारण सिडकोने निर्माण केलेलं शहर असताना तुम्हाला इथे काही करायची गरज नाही आहे. म्हणजे इथे सध्या रस्ते तयार आहेत, फुटपाथ तयार आहे, स्कायवॉक आहे, ब्रिजेस आहेत, पोलीस स्टेशन आहे, रेल्वे स्टेशन आहे, एस टी पी प्लांट आहेत, मग संपूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर रेडी आहे. तुम्हाला काही नव्याने करायचं नाही आहे. मग तुम्ही इतका तुम्ही इतका मोठा कर का लावता आमच्यावरती?
अ, सोबतच मॅडम पाहायला गेलं तर तळोजा एम I D सीच्या लगत पेंदर गावाच्या शेजारी अनेक मोठे सिडको प्रशासनाने बीजी शिर्केच्या माध्यमातून गृहसंकुलांची निर्मिती केलेली आहे. केमिकल कंपन्यांचा देखील तिकडे मोठ्या प्रमाणात त्रास, अजून तिकडे नागरिक राहायला आलेले नाही आहेत, बांधकामाची सुरुवात आहे, पण भविष्यात अ, केमिकल कंपन्यांमुळे नागरिकांचं आयुष्य खरं तर धोक्यात जाणार आहे. या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहता? सिडको प्रशासनाकडे या सगळ्या बाबतींकडे लक्ष नव्हतं का?
सिडको प्रशासन असेल किंवा मग पनवेल महानगरपालिका असेल, कुणालाही नागरिकांशी काही घेणं देणं नाही आहे. त्रास होतोय, खूप त्रास होतो लोकांना. आपण पाहतोय तळोजा एम I D सीमधून केमिकल्स रिलीज होत आहेत. लोकांना सकाळ संध्याकाळ, सकाळची वेळ जी योगा करण्याची वेळ असते त्यावेळेस आपण जेव्हा ब्रीद इन ब्रीद आउट करतो तेव्हा केमिकल्स आपण ब्रीद इन ब्रीद आउट करतो, अशी अवस्था आहे. आणि अशा वेळेस तुम्ही लोकांना म्हणजे एम I D C दूर असायला पाहिजे निवासी शहरा एरियापासून, तसं तुम्ही कुठलेच प्रोटोकॉल्स पाळलेले नाही आहे, पॅरामीटर्स पाळलेले नाही आहेत आणि वरून केमिकल कंपन्यांकडून तुम्ही देणगी घेता, म्हणजे मोठे मोठे पॅकेट्स त्यांना मिळतात.
हां, अच्छा.
इथले आमदार असतील, खासदार असतील, स सर्वांना पॅकेट्स मिळतात, मग कुणीही काय बोलत नाही आहे. म्हणजे तुम्ही लोकांच्या जीवाशी खेळताय आणि खूप मोठा तुम्ही अन्याय लोकांवर करताय.
अनेक घडामोडींवर आपण महाराष्ट्र न्यूज छत्तीसच्या माध्यमातून पाठपुरावा करणार आहोत. याबद्दल आमदार प्रशांत ठाकूर यांच्यासोबत देखील खास बातचीत करणार आहोत. उत्तम बातम्या जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र न्यूज छत्तीस चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अजित यादव सोबत सुनील कातारे, महाराष्ट्र न्यूज छत्तीस.